नमस्कार.
पाव दे ना.
हो, द्यायचं आहे ना, तिकडेच चाललो. हे बघ काय घेतलाय, हा पाववडा घेतला ना पाववडा.
हा, बिचारे दादांना घेतला.
आणि बिचारे बाबांना घेऊन चाललोय ना.
हा.
<laughs> Kiyanshने काय केलं माहितीये, त्याच्या आजीने त्याला 20 रुपये त्याच्या हातात दिलेले होते आणि त्यांनी रस्त्याने आम्ही येत होतो, तर रस्त्याने येता येता त्याला रस्त्यावर एक आजोबा दिसले, ते झोपलेले होते. तर मला तो बोलला की आई ते बिचारे आजोबा बघ ना रस्त्यावर झोपलेत. तर मी त्याला बोलले की हो. आणि पुढे आलो तर तो मला म्हणतोय की त्यांना काहीतरी खायला दे ना. हां, मग मी त्याला म्हटलं की चल आपण घेऊयात. मग त्याला विचारलं मी की काय घेऊयात त्यांना खायला, तर काय घेऊयात बोलला तू?
पावडा.
पाववडा. तर त्याने मला पाववडा घ्यायला लावला आणि त्याला जे आजीने पैसे दिलेले होते ना, त्यांनी त्या पाववड्यावाल्या काकांना ते पैसे दिले. मी फोनपे करत होते, पण त्यांनी त्याच्या हातातले पैसे त्या काकांना पाववड्यासाठी दिले. तो त्या आजोबांना हे द्यायला, काय द्यायला आलोय?
पावडा द्यायला.
पाववडा द्यायला आलोय ना. धन्यवाद आजोबा.
धन्यवाद आजोबा.
हा चल इकडे बघ आता. हा नमस्ते केलं बघ त्यांनी, बघ नमस्ते केलं तुला.
नमस्कार.
हा खा बर का आजोबा आमचा वडापाव. हा खाणार आहे, चल. दाखव रडू, कसं रडतोय तू, दाखव रडू. नाही, आम्ही आलोय dance class लावायला आणि Kiyansh रडतोय. Kiyansh आतमध्ये जायला तयार नाहीये. Kiyansh स्ट्रॉंग बॉय आहे ना? हो ना? सांग सगळ्यांना, तू स्ट्रॉंग बॉय आहे की नाही? आहे ना? You are my strong boy. Yes baby. हो चल मग, रडायचं नाही, तू स्ट्रॉंग आहे, मी दाखवणार सगळ्यांना. सांग स्ट्रॉंग आहे की नाही? शो मी थांब, शो बघ. चला चला, नाही आम्ही रडणार नाही, हो की नाही? Kiyansh, हा good boy, that's like a good boy.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
Go. चल मी पण करणार आहे, मी पण करणार. हे बघ मग मी सगळ्यांना सांगणार हा रडतोय म्हणून.
Butterfly, butterfly.
सांगू का? सांगू का? हा मग तू बघा. चलो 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 चलो, कम कम कम.
दोन्ही पाय पकडायचा, हा पाय पकडायचा इकडे पकड.
कसं चिटकून बसलाय
हा 10, 9, 8, down, head down.
सांगू?
5, 4, 3, 2, 1, center.
कोण आहे बघ,
आता दोन्ही हात इकडे ठेवायचे.
हा बघ, तू पण तसंच करणार.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 1.
चला चला चला, चल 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 चल, बस इथे.
Split back.
चल, काही करू नको, फक्त सीट.
चलो मागे झोपा, पाय असेच ठेवायचे, पाय असेच ठेवायचे, झोपा, पाय असेच ठेव, असेच ठेव, झोप पाठीमागे, झोप ना.
मी पण बस. तोंडात बोट नाही घालायचं.
हे बघ ते कसे झोपले बघ, झोप तसं.
बस बस.
हा 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, then 1, 2, 3, 4.
बस बस, अरे बस ना.
Okay, 5, 6, 7, go. 1, 2, 3, 4, 5, 6. 1, 2, 3, 4, jump. Okay.
Kiyansh, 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 look at me.
6, 7, go. 1, 2, 3, 4.
Uncle को देखो, फॉलो करो अंकल को.
ऐसे ऐसे करना है, देखो. 1, 2, 3, 4.
देखो.
Then 5. Left hand, left hand. 6. हाँ, 7 and 8 and हाँ, अब करो 4 time. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. Right leg कौन सा आपका? राइट लेग ये वाला, और लेफ्ट वाला ये वाला. हाँ, तो राइट को करो 1, 2, 3, 4. अब लेफ्ट वाला करना है. 4.
आज एक गोष्ट खूप छान वाटली, म्हणजे माझ्या मुलाच्या बाबतीतच मला आज एक प्राऊड फील झालं, एक प्राऊड फील आई असल्यासारखं झालं. कारण आज ह्या वयात एक 3.5 वर्षाचा आहे तो, पण 3.5 वर्षाच्या वयात तो आज दुसऱ्यांचा विचार करतोय हे बघून मला खूप आनंद झाला होता सकाळी. आणि मन थोडंसं असं भरून पण आलं होतं, पण खूप छान वाटलं की आजच्या या जगात तो दुसऱ्यांचा विचार करतोय. म्हणजे ते ॲक्च्युली रस्त्यावर झोपलेला बाबांचा विचार त्याच्या मनात आला की आई आपण त्यांना देऊयात का, आई तू काही खायला घेतलं नाही. आणि तो ज्यावेळेस हे बोलला ना, तर मला पण असं एकदम हे झालं, अरे यार खरंच मी काही चुकते आहे का? आणि ही इच्छा आहे ना माझी खूप दिवसांपासून होती की गरीब लोकांना मला कुठेतरी काहीतरी करायचं आहे किंवा काय, पण ते होत नव्हतं. कदाचित ती सुरुवात माझा मुलगा माझ्याकडून करून घेतोय आणि तो पण कोणाच्या तरी सेवेत रुजू होईल किंवा तो सेवा करतोय. त्याचे बाबा तर देशाची <laughs> सेवा करतातच आहे आणि तो सुद्धा कुठेतरी कोणाची तरी सेवा करेल ह्याचा मला आनंद वाटतोय. म्हणजे मला ते शब्दात व्यक्त नाही करता येतं की काय बोलू मी तुम्हाला, पण मला जे आज फील झालं आहे ना ते खूप मस्त फील झालं आहे.
बाकी मला काही बोलायचं नाही. चला, गुड नाईट. आणि Kiyansh तर झोपला आहे, Kiyansh झोपला आहे, तुम्ही बघू शकता. तर सगळ्यांना bye bye, good night, sweet dream, take care, शुभरात्री, राम राम.